यांनी मेथीची भाजी टाकली होती.
हा.
आम्ही म्हणलो बा आपण दुसऱ्याला चांगलं सांगत होतो, आपण आपण हे करायचं.
हा.
मग यांनी मेथीची भाजी टाकली, फुलं येल होती.
हा.
फुलं आल्यानंतर मेथीची भाजी कडू लागल. घरची बाई म्हणे ती भाजी कडू लागल, तुम्ही काय आणली? तिला म्हणलो जर कर एस टी वैदिक वरची, तुम्ही खाऊ नका पण मी खातो बाबा.
हा.
केली ती फुलं यायला भाजी कडू नाही लागायला लागली. मग घरचे म्हणे अरे कडू नाही लागत. अरे म्हणलं ती एस टी वैदिकची ती कडू कशी लागल? मग आम्ही सगळ्यांनी खाल्ली, पाहून काही नाही, पण जेव्हा आपण खातो तर त्याचं एकदम खतरनाक रिझल्ट आहे, अनुभव.
म्हणजे बरोबर अनुभव. जे एकूण एक पीक तुम्ही एस टी वैदिकवर करताय, शेती किती वर्षापासून करताय?
हा, वीस वर्षाच्या आसपासपासून
वीस वर्षापासून रासायनिक वापरत होतो. इकडून इकडं आल्यानंतर
आनंद वाटतोय. या टायमाला वांग्याचे बाजार पडले, जर वांग्याचे बाजार असते तर आपल्याला शंभर टक्के जास्त उत्पन्न भेटलं असतं. असं एक वाटायला लागलं आता लोकायला चांगलं खायला घालून का बुवा नाही पैसे भेटले तरी चालेल,
हेच खरं आपला विजय आहे असं वाटत नाही का?
नाही मग विजय वाटतो ना.
मार्केटमध्ये आल्यानंतर लोक त्यांचा माल कोण लवकर उचलल याची प्रतीक्षा करावी लागते.
हा हा नाही ना, आमच्या मार्केटमध्ये असा एक माणूस होता का त्याचंच वांग एवढ्यात जास्त वर जायचं. नंतर आपले वांगे जेव्हा जायला लागले तर आपले पन्नास रुपये त्याच्यापेक्षा जायला लागले. एक दिवस जो व्यापारी होता त्याने उचललं, त्याला म्हणे तू अशी क्वालिटी पिकव म्हणे.
अरे
अरे म्हणे तुझं वांग दिवसभर ठेवले झुंबळं होऊन जातं म्हणे, हे दोन दिवस ठेवलं ना म्हणे तरी तसं तसं राहतं म्हणे, क्वालिटी पिकव म्हणे. हे पाय म्हणे घुगेने कसं वांग आणलंय म्हणे आज मार्केट, घुग्याच्या वांग्याला तोड नाही म्हणे.
ते जे वांग आहे ना, तो शेतकरी जो आहे ना, तो कोणाला ते रोपही सांगत नाही कोणतंही, ते जात कोणती ते बी सांगत नाही.
हा. हा.
लोक त्याला जात विचारायसाठी ना
बरोबर. हा.
रावण्या करते त्याच्या.
खूप झाडपडा द्या,
हा.
दोन दोन एकरचे प्लॉट राहते त्याचे.
त्याचं रोप सुद्धा लपून ठेवतो तो.
एवढा सिक्रेट जे असून घुगे साहेबांनी आपल्या पहिल्याच पन्नासनी वाढव ऐकलं.
हा, त्याच्यापेक्षा पन्नास न वाढवा ऐकलं, आज त्याचाच विजय आपला जास्त आहे.
विजय जास्त आहे.